पोलीस अधीक्षक सातारा श्री तुषार जोशी सरांनी रॅपिड ॲक्शन फोर्स या प्लॅटूनला आज कराड शहरामध्ये अभ्यास पाहणीकरता पाठवलेले होते. कराड शहरामधील संवेदनशील तसेच अतिसंवेदनशील वस्त्यांना भेट देणे, तसेच इमारतींची पाहणी करून त्याची एक ओळख घेणे, मदतीच्या काळामध्ये आपल्याला रॅपिड ॲक्शन फोर्सची मदत सुव्यवस्था राखण्यासाठी घेता येईल, हा याच्या मागचा हेतू आहे. रॅपिड ॲक्शन फोर्सच्या टीम टीम सोबत कराड शहर पोलीस स्टेशन अधिकारी, अंमलदार तसेच होमगार्ड यांचे मदतीने आपण एक मोठा रूट मार्च कराड शहरामधील संवेदनशील भाग तसेच मिश्रवस्ती परिसरामध्ये घेतलेला आहे. यासोबतच कराड शहरामधील संवेदनशील ज्या काही इमारती आहेत त्यांची देखील पाहणी रॅपिड ॲक्शन फोर्स करणार आहे आणि त्यानंतर आजचा एक्सरसाइज समाप्त होतोय.
एरिया कोणता आहे साधारण संवेदनशील?
कराड शहरामधील जे काही संवेदनशील क्षेत्र आहेत, मी आता त्यांची नावं आपल्या समोर डिस्क्लोज नाही करू शकणार, परंतु अशी संवेदनशील इमारती आहेत. त्याच्यासोबतच जो कराड शहरामधील मिश्रवस्तीचा परिसर आहे, यामध्ये आपण सर्व मंडई चौकीचा परिसर, मिश्रवस्ती जी आहे ती संवेदनशील म्हणून समजतो, त्यामुळे आपण त्या भागामध्ये पथसंचलन घेतलेलं आहे.